पवारसाहेबांनी मला वाटतं कधीच सांगितलेलं आहे की या बाबतीत ते फारसं काही बोलणार नाहीत आणि मला असं वाटतं की निनावी पत्राला तेवढं महत्त्व नसतं परंतु काही वेळा कसं असतं की लोकांच्या भावना असतात आणि त्या लोकांच्या भावनात व्यक्त होता येत नसतील आणि त्या कुठेतरी दाबल्या जातात असं वाटत असेल तर निनावी पत्राच्या रूपाने काही विचार बाहेर येतात आणि मला वाटतं अशा पद्धतीने हे बारामतीकरांचे कोणाचे तरी विचार या पत्राच्या निमित्ताने बाहेर आलेत त्यावेळी अप्पासाहेब पवार अजित पवार आणि राजेंद्र राजेंद्र पवार पवारांना अजित पवारांचा पवार चेहरा पुढे आणला गेला असा देखील या पत्रात उल्लेख केलेला आहे त्याच वेळेस आपण राजकारणात आला असतो तर काय मला असं वाटत नाही कारण छत्रपती कारखान्याचं जेव्हा इलेक्शन लागलं होतं आणि त्यावेळी आप्पासाहेब छत्रपती कारखान्याचं पॅनल प्रमुख होते आणि त्यावेळी त्यांनी अजितदादांना संचालक बनण्यासाठी त्यांना पहिल्यांदा संधी दिली आणि मी शेती बघत होतो परंतु जेव्हा पवार पवारसाहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात जेव्हा राजकीय क्षेत्रात ते आले आणि त्यांनी पुढं राजकीय क्षेत्रात त्यांनी भाग घ्यायला सुरुवात केली त्यावेळी नंतर जेव्हा इलेक्शन आलं तेव्हा मात्र मी दोन वेळा या छत्रपती कारखान्यात इंटरेस्ट दाखवला होता परंतु पवारसाहेबांनी दोन्ही वेळा मला सांगितलं की आपण या क्षेत्रात जाऊ नये आणि तो त्यांचा विचार होता किंवा त्यांचा आदेश होता आणि तो आम्ही त्यावेळी पवारसाहेब प्रमुख असल्यामुळे तो आम्ही मी मानला मला असं वाटतं की कदाचित तो पॉलिटिकल जरी निर्णय असला तर त्यांना राजकारण जास्ती समजतं आणि मला असं वाटतं की त्या काळात कदाचित मी राष्ट्रीय क्षेत्रात आलो असतो तर जे आज काही परिस्थिती दिसती याची सुरुवात त्याच वेळी झाली असती परंतु जे काही झालं ते चांगलं झालेलं आहे आणि मला वाटतं त्याच्यामुळे मला शेतीकडे दे लक्ष देणं झालं सामाजिक कार्यात काम मला करता आलं आणि व्यवसायाचं बस्तान मला बसवता आलं आणि त्याचा उपयोग रोहितदा जेव्हा ते कॉलेज पूर्ण करून आले तेव्हा या सर्व व्यवसायाचा उपयोग नक्कीच त्यांना झाला खरी खतखत सुरुवात रोहित पवारांना संधी देण्या दिली गेली म्हणून झाली पार्थ पवारांना गेलं म्हणून ही खरी तर सुरुवात आहे असं देखील पत्र म्हणून मला असं वाटत नाही कारण बऱ्याच वेळा कसं असतं की लोकांना एक वेगवेगळे विषय पाहिजे असतात पवार घालण्यात काय चालतं काय नाही हे डोकावण्याची एक पद्धत असते किंवा कुठेही लोकांना डोकावणं फार आवडतं वस्तुस्थिती काय ही समोर आपल्याला माहीत नसते आणि अशा वेळी मला वाटत नाही कारण पार्थ पवार हे मावळमध्ये उभे राहिले होते खासदारकीसाठी उभे राहिले होते आणि त्यांना त्यांचं काही क्षेत्रकारे ते पिंपरी आणि त्या भागात त्यांची सर्व वावर असतो त्या भागात त्यामुळे मला असं वाटतं की तसा तो विषय नसेल कारण रोहिदरांना जर तसाच विषय असता तर बारामतीत त्यांनी इंटरेस्ट दाखवला असता तसं न करता त्यांनी कर्जत जामखेडला स्वतः जाऊन तिथं तो मतदारसंघ त्यांनी त्यांनी स्वतःसाठी तयार केला की त्याच्या मागचं भूमिकाच एक असावी की वाद होऊ नये येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला विरुद्ध असा सामना होणार आहे सुनेत्रा पवार यांचं नाव निश्चित झालेलं आहे कसं बघता आपण ते असं खरं तर व्हायला नको होत आणि हे तसं आमच्या कुटुंबात वेदनादायक आहे परंतु याचबरोबर पन्नास पन्नास वर्ष जी कुटुंब या बारामतीतले मतदार कुटुंब जी आमच्या सगळ्यांच्या पवारांच्या सोबत आहे त्यांना जेव्हा मतदान करायचं असेल किंवा त्यांच्यावर एखाद्याने कोणी प्रेशर टाकलं तर त्यांच्या ज्या लोकशाही तत्वाच्या बाबतीत जे त्यांच्यावर मानसिक दर्पण जे येणार आहे ते खूप मोठं असेल शेवटचा प्रश्न या पत्राकडे आपण कसं बघता खरंच बारामतीकारांची भूमिका बारामतीकारांनी महत्वपूर्ण काय ते डोक्यात घ्यायचं काय या पत्राबद्दल आपण सार काय सांगाल काही नाही त्यांची मनातली खतखत त्यांनी व्यक्त केली त्यातलं सगळंच बरोबर असतं असं नसतं परंतु त्यांनी जो दबाव आहे त्या दबावातनं समोर व्यक्त होता येत नाही म्हणून पत्रातून व्यक्त झालीत असं मला वाटतं